नमस्कार द्राक्षबागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar तासगाव, यश अग्रोलॅब पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, छाटण्या झाल्यात, 6वा 7वा दिवस आहे आणि उडदीचा प्रादुर्भाव मात्र आपला जास्त व्हायला लागला. आपली ही सगळी चर्चा चालू आहे ती 1 ऑक्टोबरला आपण बाग छाटल्या असं गृहीत धरून चर्चा चालू आहे. ज्यांच्या अगोदर छाटण्या असतील त्यांनी जुने व्हिडिओ बघावे, ज्यांच्या लेट छाटण्या आहेत त्यांनी यंदाचे व्हिडिओ पुन्हा बघितले तरी चालतील. उडदीचा त्रास व्हायला लागला आहे. मी आपणा सर्वांना विनंती केली होती की 15 जुलै ते 15 ऑगस्टच्या दरम्यान खोड आळी, मिलीबग आणि उडदीसाठी काम करायला पाहिजे. म्हणजे त्या काळात ह्या तिन्ही किडींच्या अवस्था ह्या अत्यंत नाजूक अवस्था असतात आणि शत्रूच्या नाजूक अवस्थेवर ज्यावेळी आपण अटॅक करतो, हल्ला करतो, त्यावेळी खूप सुंदर कंट्रोल त्याच्यावर आपल्याला आणता येतं. आता उडदी किडीचं जीवनक्रम जे 55 ते 60 दिवसाचं आहे ते संपून आता उडदी पतंग अवस्थेत आलाय. पतंग अवस्था म्हणजे आता जो उडतोय, जो डोळा खातोय त्या अवस्थेत आला. मग त्यासाठी मग आपल्या अनेक फवारण्या चालू आहेत, त्याच्यावर कमीत कमी खर्चात जर फवारणी करायची असेल तर त्याला वेळ अत्यंत महत्त्वाची आहे आणि ती वेळ आहे रात्रीची. कारण उडदी कीड दिवसा मातीत जाते, म्हणजे आपली बाग आहे तिथं जे माती आहे त्या मातीत स्वतःला लपवून घेते आणि त्यानंतर ज्यावेळी दिवस मावळतो त्यावेळी ती पुन्हा वर उडते आणि तिथं जे पोंग आहे ते पोंगा आपली खाते. ह्यासाठी उडदीला फवारणी करायची असेल तर रात्रीच्या वेळी म्हणजे संध्याकाळी 6-7 नंतर, 7 7:30 नंतर फवारणी करण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी जर आपण डेंटासो 100 लिटर पाण्याला 10 ग्रॅम अशी जर आपण फवारणी केली, मॅजिक स्प्रेमधून केली तरी चालेल, अशी जर आपण फवारणी केली तर आपल्याला चांगला फायदा मिळतो. पुन्हा एकदा या निमित्ताने मी आपल्याला विनंती करेन की जमिनीत वाढणारी हुमणी असेल, एखादी उडदीची अळी असेल, एखादा मिलीबगची एखादी अवस्था असेल तर ह्यासाठी जमिनीतून एकरी 1 लिटर बटलर देण्याचा प्रयत्न करा. त्यामुळं पुढं जाऊन ज्या किडींच्या अवस्था ज्या पुढं वाढणार आहेत त्या थांबतील. अजूनही ज्या बागायतदारांनी खोडं ओलांडे चांगले धुवून घेतले नसतील त्यांनी अजूनही खोडं आणि ओलांडे चांगले धुवून घेतले तरी सुद्धा चालतील, पण छाटणीनंतर मात्र हे काम नेमकेपणानं करण्याचा प्रयत्न करा. ह्यासाठी थोडे पैसे गेले तरी सुद्धा चालतील, ते आपण पुढं जाऊन कमी करणार आहे किंवा तेवढा खर्च आपण कंट्रोलमध्ये आणण्याचा प्रयत्न करणार, पण रोग आणि किडीसाठी ज्या ज्यावेळी जो जो खर्च कमीत कमी करावा लागतो तो मात्र करावाच लागेल. ते काय असा आपसूक कंट्रोल नाही होणार. ह्यासाठी मी सांगितलं होतं की खोडाला एकही पान नसेल अशा वेळी जर आपण क्युराक्रॉनची फवारणी घेतली, फवारणी म्हणण्यापेक्षा खोडं धुवून घेतली तर त्याचा रेसिड्यू सुद्धा राहत नाही आहे. आपण युरोप ह्या विषयावरही चर्चा करतोय, टेस्टिंग माल कसा तयार करायचा ह्याच्यावरही चर्चा करतोय. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जी आपली चळवळ चालू आहे त्या चळवळीत आपणही सहभागी व्हा आणि आपला जी चर्चा आणि संवाद आहे तो संवाद जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे त्या बागायतदाराचे दोन पैसे वाचतील. आपण एका संक्रमणा अवस्थेतून आपली सगळी द्राक्ष शेती जाते. एक विश्वास मात्र नक्की देतो की यश द्राक्षनगरी फार्मर प्रोड्युसर बरोबर कंपनी बरोबर जर आपण काम करत असाल तर बाग काढायला लागणार तर नाहीच नाही, कर्ज फिटून आपण नवीन नक्की द्राक्षबाग लावू एवढा विश्वास मात्र नक्की देतो. धन्यवाद.